Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
नमस्ते, जय महाराष्ट्र. इस्लामपूर आगारामध्ये गेल्या अनेक वर्षापासून इस्लामपूर परांडा ही बस सेवा या इस्लामपूर आगारामध्ये चालू आहे. या बसमध्ये या वाळवा तालुका व इस्लामपुरातील पंचक्रोशीतील लोक ह्या बस सेवेचा लाभ घेत असतात. ही बस पंढरपूरला माझ्या विठ्ठला विठ्ठलाकडे जाणाऱ्या भाविकांसाठी व आवाटी शरीफमध्ये वलीबाबाकडे जाण्यासाठी ह्या बसची खूप मागणी आहे. या बसच्या मागणीच्या अनुसार परिवहन खात्याने आणि सांगलीच्या परिवहन विभागाने ते एक विशेष बस म्हणून या ठिकाणी इस्लामपूर आगारापासून ते परांडापर्यंत ती बस चालू केली होती. ती बस अत्यंत उत्तमरित्या एक नंबरच्या त्यांच्या आगारामध्ये ती एक नंबरची बस ही चालली. याचं विशेष गौरव म्हणून आमचे नेते परिवहन मंत्री प्रताप सरनाईक साहेबांनी तिचं विशेष कौतुक केलं. परंतु या इस्लामपूर आगाराच्या आगार प्रमुखांच्या आडसटपणामुळे व अर्धवट भूमिकेमुळे ती गेल्या महिना दोन महिन्यापासून ती बस सेवा बंद आहे. त्यामुळे माझं पंढरपूरकडे जाणाऱ्या भाविकांचा आणि वलीबाबाकडे जाणाऱ्या भाविकांचा त्या ठिकाणी नाराजगी व्यक्त होत आहे. ही बाब दखल घेऊन आम्ही त्यांना सातत्यानं निवेदन देऊन सुद्धा त्यांनी ती बस सेवा अजूनपर्यंत चालू केली नाही. परंतु मी आपल्या माध्यमांच्या स्वरूपामध्ये मी आगार स्वरूपा आगार प्रमुखांना सांगू इच्छितो, जर येत्या आठ दिवसामध्ये आपण ती बस सेवा जर चालू केली नाही तर शिवसेने स्टाईलने आपल्याला काळे फासू आणि या सर्व घटनेशी जबाबदार पुढील ज्या घटना होतील त्या सगळ्यांचे जबाबदार हे आगार प्रमुख राहतील आणि निश्चितपणे आम्ही त्यांना शिवसेनेचा स्टाईलने निश्चित आगार प्रमुखांना धडा शिकवू. या आपल्या प्रसिद्धी माध्यमा माध्यमाच्या माध्यमातून आम्ही त्यांना हा संदेश देतो. जय महाराष्ट्र.